देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे. श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर मनमोहन सिंग गेल्या काही वर्षापासून राजकारणापासून दूर होते. आता त्यांचं निधन झालं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना त्यावेळचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी खाजगीकरण, उदात्तीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था रुळावर आणली. सन दोन हजार चार साली ज्यावेळी युपीए सरकारने बहुमत गाठलं, त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग पहिल्यांदा पंतप्रधान बनले. दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली, पण मनमोहन सिंग यांच्या धोरणामुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले. डॉक्टर मनमोहन सिंग यांची कारकीर्द कशी होती हेच पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय U twenty four news Marathi. Doctor Manmohan Singh यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पाकिस्तानमधील गाह या गावात झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंग कुटुंब भारतात आले. त्यानंतर त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ऑक्सफोर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयामध्ये डॉक्टरेट केली. सन एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रात काम केलं. नंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केले. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात त्यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून काम केलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी या काळात त्यांनी नियोजन आयोगाचे अध्यक्षपदावर काम केलं. सन एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या आर्थिक संकटाच्या वेळी तत्कालीन प्रधानमंत्री नरसिंह राव यांच्याकडून मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड करण्यात आली. अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्थेचे उदात्तीकरण करण्यात आलं. भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी मोठी भूमिका पार पाडली. सन एकोणीसशे शहाण्णव साली डॉक्टर मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चार साली युपीएची सत्ता आल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी दोन वेळा पंतप्रधान म्हणून काम केलं. एप्रिल दोन हजार चोवीस साली त्यांनी राज्यसभेतून निवृत्ती घेतली आणि आता त्यांच्या निधनाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संपूर्ण कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर आपल्या you twenty four news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा.